नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या बऱ्याचशा ठिकाणामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये पाऊस पडलाय. तर पाऊस पडल्यानंतर ना आपल्या शेतामध्ये जे पाणी साठलं असेल, अर्थात आपल्या ज्या पिकामध्ये असेल, टोमॅटो असेल, मिरची, वांगी, कारली, दोडका, भोपळा, कोबी, फ्लावर या सर्व जी पिकं आहेत या पिकांमध्ये जर पाणी साठलं असेल तर काय करणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिलं महत्त्वाचं ॲप्लिकेशन तुम्हाला करत असताना पावसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी तुम्हाला वापरायचं असेल तर अमोनियम सल्फेट, अर्थात जी 50 किलोची बॅग मिळते मार्केटमध्ये, तर अमोनिया या ठिकाणी वापरा, म्हणजे जेणेकरून अमोनिया सगळं तुमच्या शेतातलं पाणी शोषून घेईल, वापसा कंडिशन चांगल्या पद्धतीमध्ये होईल आणि वापसा कंडिशन आल्यानंतर न मुळांना चांगल्या पद्धतीने वापसा मिळाल्यानंतर जे चालना मिळणार आहे, अर्थात रूट झोन अपटेक असेल, न्यूट्रिशन अपटेक असेल, चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अमोनिया हा पहिल्यांदा वापरून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची असेल, जे कुठलंही पीक असेल तर पहिलं पिकाला जाणं या ठिकाणी गरजेचं असेल तर ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि व्हॅम, अर्थात ज्या जैविक बुरशीनाशक आहे आणि मायक्रोरायझ आहे की जेणेकरून जमिनीमध्ये असणाऱ्या ज्या बुरशी असेल त्या बुरशींवरती चांगल्या पद्धतीने काम केलं जाईल. त्याचबरोबर व्हॅम असेल तर व्हॅम निश्चितच नवीन रूट डेव्हलपमेंटसाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला व्हॅम म्हणजेच मायक्रोरायझ आहे ते 100% आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. आणि बुरशीनाशक म्हणून या ठिकाणी जैविक बुरशीनाशकमध्ये आपल्याला या ठिकाणी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास हे पहिल्यांदा वापरून घ्यायचे. हे दोन ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करू शकतो. आपल्या पिकामध्ये पाणी जास्त प्रमाणात साठले तर निश्चित अमोनियाचा पहिला वापर असेल, साधारणपणे एकरी 2 ते 3 बॅगा या ठिकाणी आपण कंपल्सरी वापरू शकतो. त्यानंतर ना बॅक्टेरिया जे आपण ट्रायकोडर्मा सुडोमोनास म्हणतोय, जे जैविक बुरशीनाशक आहे आणि व्हॅम याच्याबरोबर आपलं जे पाटपाणी असेल किंवा ड्रिप असेल त्या पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचे. फक्त पाटपाणी असेल किंवा ड्रिप असेल तर ड्रिपला फक्त थोड्याशा वेळापुरतंच, मर्यादेपुरतंच पाणी द्या की जेणेकरून आपला जमिनीमध्ये असणारे जे फंगस आहे, बुरशी आहे त्याच्यावरती काम करेल. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.